नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की वल्लरी तिच्या पेटीमधील जुन्या भूतकाळातील आठवणी काढते आणि ती स्वतःशी बोलते, अर्णव तुला जर ईश्वरी आणि ईश्वरीच्या आईविषयी त्यांच्या भूतकाळाबद्दल समजले तर तुझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी एवढे विष पेरले जाईल की तू कधीच त्या ईश्वरीचा स्वीकार करणार नाहीस. ही वल्लरी जोपर्यंत जिवंत आहे ही वल्लरी ईश्वरीला त्या घरची मालकीण कधीच होऊन देणार नाही. तर इकडे आपण पाहतो अर्णव हा मोबाईल पाहत असताना जोरात ओरडतो. तेव्हा ईश्वरी विचारते काय झाले, तेव्हा अर्णव काहीच उत्तर देत नाही आणि तो स्वतःशी बोलतो, म्हणजे दोन दिवसानंतर मिस सिंदूरचा वाढदिवस आहे, मला काहीतरी सरप्राईज प्लॅन करावाच पाहिजे. आणि अंजली मामा आणि घरातील सर्वांना बोलतो की दोन दिवसानंतर मिस सिंदूरचा वाढदिवस आहे, आपल्याला सरप्राईज पार्टी ठेवा ठेवावीच लागेल. आणि त्या सर्वांचे बोलणे राकेश देखील चोरून ऐकत असतो आणि तो बोलतो, अर्णव तू काय सरप्राईज पार्टी ठेवायची आहेस ते ठेव, परंतु या पार्टीमध्ये सरप्राईज धमाका तर मीच करणार आहे. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीच्या वाढदिवसाच्या पार्टीमध्ये वल्लरी आणि राजेश काय धमाका करणार हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.